नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता आम्ही वरती सड्यावरती आलो आहे आणि खास आपण कोकणचा रानमेवा करवंद आणायला आलो आहे आणि मुंबईला घेऊन जायचे आपल्या करवंद चटणी वगैरे बनवायला किंवा सुक्या मच्छीमध्ये टाकण्यासाठी घेऊन जायचं आपल्याला.
आता खाली खाली जाणार नाही.
आणि आपल्यासोबत आहे तिकडे पाठीमागे बघू शकता रोहित आहे आणि काका आहे. तर चला आपण पण करवंद काढायला सुरुवात करूया. आणि इकडे बघ काका आणि रोहित जमा करतो इकडे. आणि इकडे करवंद झाड आहे, खूप भरलंय वरती, खूप करवंद आलेत,
हा, आली का रवींद्र?
भरपूर करवंद तयार झालेत, पूर्ण लाल लाल झालेत.
पानात केले.
आणि आणि आता मी एक झुपका काढलाय बघा किती मस्त आहे, भरपूर करवंद त्याच्यावरती. रोहित मग किती काढलेत दाखव बघा, भरपूर काढलेत. आणि खालती काकान पण काढतोय. आणि इथं बघू शकता सूर्य पण आता थोडा वेळेत मावळणार आहे. सीन बघा खूप मस्त येतोय. इकडे कौले आहेत रे,
कोणी चांगलं ते
काही कौले आहेत, काही तयार झाले आहेत.
कोल्यांची शेती आहे ना योग्या, चांगले ते आंबट आंबट माहिती आहे का?
हम्म हम्म एकदम मस्त आहे बघा, खाऊन बघतो, टेस्ट करतोय, मग पटापट लागतं. हा हे बघा दोन भेटलेत, केवढे मोठे आहेत, मस्त. ह्या साईजचे भेटे तयार झालेत. हा कोणाला रे घाबरलो का? संध्याकाळ झाली मित्रांनो, आता दिवस मावळण्याचे बघू शकता. इकडे बघा किती भरपूर आहेत, तयार झालेत पूर्ण, लाल झाले झालेत, लाल झाले पूर्ण तयार, हे तयार झाले पूर्ण लाल. आणि रानमेवे खूप असतात इकडे, तोरणं पण असतात, कन्हेर असतात. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं तोरणं सोमवारच्या आपले सोमवार मंगळ घराण्याचे आले होतो ना, त्यासाठी तेव्हा आपण गेलेलो तेव्हा तोरणं दाखवली होती मी. तोरणं आहे कन्हेर असतील ती. नाही बोलतोय, खाली तोडूनच घेऊया खालती. हे बघा किती फांदीला आहेत, बस बघा भरपूर आहेत ना, तयार झालेत पूर्ण लाल लाल. चला काढून घेऊया पटापट आता.
ए एक नंबर किती
आणि इथे पण आहेत आणि इथे बघा वरती आहेत, खूप आहेत इथे, पण हात नाही पोचत वरती, हात नाही पोचत, काटे पण लागतायत.
काटा शेवटी लागलाच, घुसला काटा आतमध्ये काटे. तर मित्रांनो, आता आपण करवंद काढून झालोय आणि आता घरी आलो इकडे. आणि बघा भरपूर करवंद आणलेत. रोहितच्या हातात पिशवी आहे आणि माझ्याकडे पण आहे बघा. आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो पण टाटा, बाय बाय.